नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
कोरेगाव तालुक्यातील करंजखोप गावच्या उपसरपंचपदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सूरज जनार्दन शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. उपसरपंच सौ रुपाली धुमाळ यांनी नुकताच राजीनामा दिल्याने हे रिक्त होते. हे अखेर त्यानंतर लोकनियुक्त सरपंच सौ राधिका धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सदस्यांची ग्रामपंचायत कार्यालयात बैठक पार पडली. यावेळी सौ रुपाली धुमाळ, संभाजी धुमाळ, हणमंत धुमाळ, सिराज शेख, सारिका कर्णे, प्रमिला भोसले, अलका नेवसे, शुभांगी वैराट यांच्यासह आदी सदस्यांची उपस्थिती होती. यावेळी सूरज शिंदे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे घोषित करण्यात आले असून पंचायत समितीच्या कृषी अधिकारी हेमांगी शेडगे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले. ग्रामसेवक विठ्ठल सोनवलकर यांनी सह्या केल्या. त्यांच्या निवडीबद्दल विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, आमदार मकरंद पाटील, आमदार दीपकराव चव्हाण, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील, उत्तर कोरेगावमधील सर्व राष्ट्रवादीच्या पदाधिकारी यांच्यासह करंजखोप गावातील ग्रामस्थांनी कुमार सूरज शिंदे यांचे अभिनंदन केले. ओंकार पोद्दार, LOKSANDESH NEWS, Wai.